नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर आठवा वेतन आयोगाबाबत आत्ताची मोठी अपडेट, केंद्र सरकारकडून अधिसूचना देखील निर्गमित. दिनांक तेरा नऊ दोन हजार पंचवीस रोजी अधिसूचना निर्गमित करण्यात आलेला आहे. याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ वाया न घालवता आठवा वेतन आयोगाबाबत आत्ताची ही मोठी अपडेट काय आहे ते या ठिकाणी आपण जाणून घेऊया. बघा, या ठिकाणी तुम्ही टायटल पाहू शकता. टायटल काय आहे बघा, आठवा वेतन आयोगाबाबत आत्ताची मोठी अपडेट, केंद्र सरकारकडून अधिसूचना निर्गमित, दिनांक तेरा नऊ दोन हजार पंचवीस. बघा, the latest major update regarding the eight pay commission. नवीन वेतन आयोगाबाबत आत्ताची मोठी आणि महत्त्वपूर्ण अपडेट ही समोर येत आहे. या संदर्भात सार्वजनिक तक्रार व निवृत्ती वेतन मंत्रालय, कार्मिक व प्रशिक्षण विभागामार्फत दिनांक तेरा नऊ दोन हजार पंचवीस रोजी महत्त्वपूर्ण अधिसूचना निर्गमित करण्यात आलेली आहे. कॅबिनेटच्या नियुक्ती समितीने वेतन मॅट्रिकच्या स्तर चौदावर वेतन असलेल्या सहसचिव, सहसचिव समतुल्य स्तरांवरील अधिकाऱ्यांच्या खालील नियुक्तींना मान्यता दिली आहे. बघा, पहिला आहे सुश्री निधी पांडे, I इन्फोस एकोणीसशे एक्क्याण्णव यांची अणुऊर्जा विभागाच्या सहसचिवपदी नियुक्ती. एकोणीस सात दोन हजार सत्तावीसपर्यंत सात वर्षाच्या या एकत्रित कार्यकाळासाठी या एकत्रित कार्यकाळासाठी किंवा पुढील आदेशापर्यंत जे आधी असेल तोपर्यंत सुषमा ते शेते सी एस एस यांच्या जागी अणुऊर्जा विभागाच्या रिक्त पदाची तात्पुरती अवनती करून Shri Ashish Kumar Modi I R S I T दोन हजार यांची कोळसा मंत्रालयात सहसचिव आणि एफ ए म्हणून नियुक्ती. या पदभार स्वीकारल्याच्या तारखेपासून पाच वर्षाच्या कालावधीसाठी किंवा पुढील आदेशापर्यंत जे आधी असेल ते सुश्री Nirupama Kotru I R S I T एकोणीसशे ब्याण्णव यांच्या जागी. तिसरा आहे Shri Ashish Goyal I A I S एकोणीसशे शहाण्णव यांच्या उपाधीने सुश्री सुश्री Meenakshi Jolly C S S यांची नियुक्ती. सांस्कृतिक मंत्रालयाअंतर्गत राष्ट्रीय संग्रहालयाच्या अतिरिक्त महासंचालक जे एस स्तर म्हणून पदभार स्वीकारल्याच्या तारखेपासून दिनांक तीस नऊ दोन हजार सत्तावीस रोजी त्यांच्या निवृत्तीच्या तारखेपर्यंत किंवा पुढील आदेशापर्यंत जे आधी असेल तेपर्यंत. Shri Vijay Nehra I A S G J दोन हजार एक यांच्याऐवजी संरक्षण विभागाअंतर्गत एन डी सी म्हणजे नॅशनल डिफेन्स कॉलेज येथे वरिष्ठ संचालक कर्मचारी म्हणून सुश्री Anvita Sinha I R P S दोन हजार तीन यांची नियुक्ती. पदभार स्वीकारल्याच्या तारखेपासून पाच वर्षाच्या कालावधीसाठी किंवा पुढील आदेशापर्यंत जे आधी असेल तोपर्यंत.
पाचवा आहे श्रीमती ऐश्वर्या सिंह I A S S K दोन हजार आठ यांची पेयजल आणि स्वच्छता विभागाच्या संयुक्त सचिवपदी नियुक्ती. पदभार स्वीकारल्याच्या तारखेपासून दिनांक पाच दोन दोन हजार सव्वीसपर्यंत किंवा पुढील आदेश येईपर्यंत जे आधी असेल ते Shri Jitendra Srivastava I A S B H दोन हजार यांच्याकडून. सहावा आहे Shri Amit Singla I A S U T दोन हजार तीन यांची नियुक्ती आर्थिक व्यवहार विभागाचे सहसचिव म्हणून पदभार स्वीकारल्याच्या तारखेपासून पाच वर्षाच्या कालावधीसाठी किंवा पुढील आदेश येईपर्यंत जे आधी असेल ते सुश्री सुरभी जैन I A S दोन हजार एकच्या यांच्या जागी Shri Tarun Kumar Pithode I A S M P दोन हजार नऊ यांची नियुक्ती पर्यावरण, वन आणि हवामान बदल या मंत्रालयाचे सहसचिव म्हणून पदभार या ठिकाणी स्वीकारल्याच्या पदभार स्वीकारल्याच्या तारखेपासून दिनांक आठ नऊ दोन हजार एकोणतीसपर्यंत पाच वर्षाच्या एकूण कार्यकाळासाठी किंवा पुढील आदेशापर्यंत जे आधी असेल ते Shri Tanmay Kumar I A S R J एकोणीसशे त्र्याण्णव यांच्या जागी Shrimati Ekroop Kaur I A S K N दोन हजार एक यांची नियुक्ती खर्च विभागाच्या सहसचिवपदी पदभार स्वीकारल्याच्या तारखेपासून पाच वर्षा वर्षाच्या कालावधीसाठी किंवा पुढील आदेश येईपर्यंत जे आधी येईल ते Shri Sanjay Prasad I A R S I A R S या I T नव्वद यांच्याकडे. Shri Krishnakant Pathak I A S Rajkumar दोन हजार एक यांची खत विभागाचे सहसचिव म्हणून नियुक्ती पदभार स्वीकारल्याच्या तारखेपासून पाच वर्षाच्या कालावधीसाठी किंवा पुढील आदेश येईपर्यंत जे आधी येईल ते Sushri Tina Soni I A S Rajkumar दोन हजार सात यांच्या जागी दहा Shri Sameer Shukla I A S K N दोन हजार पाच यांच्या जागी Sushri Shalini Pandit I A S O D दोन हजार एक यांची नियुक्ती आर्थिक सेवा विभागाच्या या संयुक्त सचिवपदी पदभार स्वीकारल्याच्या तारखेपासून पाच वर्षाच्या कालावधीसाठी किंवा पुढील आदेश येईपर्यंत जे आधी येईल ते नियुक्ती. यामुळे आता आठवा वेतन आयोगाचे काम हे वेगाने सुरू झाल्याचे समजते. ऑगस्ट दोन हजार सव्वीसपर्यंत नवीन वेतन आयोग लागू होण्याची शक्यता आहे. बघा, एकूणच अशा पद्धतीने तुमच्या समोर देखील या ठिकाणी हा अपडेट आहे, पाहू शकता. एकूणच अशा पद्धतीने गव्हर्नमेंट ऑफ इंडिया पाहू शकता. अशा पद्धतीने एकूणच आत्ताच पाहिल्याप्रमाणे ही जी आठवा वेतन आयोगाबाबतची मोठी अपडेट आहे, केंद्र सरकारकडून देखील अधिसूचना निर्गमित झालेला आहे दिनांक तेरा नऊ दोन हजार पंचवीस. याबद्दलच संपूर्ण सविस्तर अधि अशी अधिसूचना काय आहे ते संपूर्णपणे या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न केलेला आहोत. अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट पाहिजे असतील किंवा तुम्हाला जर आमच्या अध्यापनाचे व्हिडिओ आवडत असतील किंवा तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.